नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज पुणे गुलटेकडी येथे किती कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे शंभर प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये बिग सुपर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे पन्नास रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मुक्कल साईज कांदे एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि ॲव्हरेज क्वालिटी कांदे एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.